सगळी मुवमेंट घे, सगळी मुवमेंट घे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी, हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ.
वाचिन सुलभ रामकृष्ण.
रामकृष्ण नामी उन्मती साधली,
तयाशी लाभले सकळ सिद्धी.
सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले.
प्रपंच निवारे साधू संगी.
ज्ञानदेव नाम रामकृष्ण ठसा.
येणे दशा दिशा आकारा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाय,
पवित्र होय देह त्याचा.
तपाचे सामर्थ्य तपिनले अमुप.
चिरजीव कल्प वैकुंठी नांदे.
मातृ पितृ भ्राता सगोत्र अपार.
चतुर्भुज नर होऊन गेले.
ज्ञान गुण गम्य ज्ञानदेवा लाधले.
निवृत्तीने दिले माझ्या हाती.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन.
हरिविना सौजन्य नेने काही.
तया नरा लादले वैकुंठ जोडले.
सकळ हे तीर्थाटना.
मनोमार्गे गेला तो तेथेच मुकला.
हरिपाठी स्थिरावला तोची धन्य.
त्याचा अर्थ कळला काय? जो आपल्या सतत मनाचा लांडा कारभार करतो, माझ्या मनात वाटतं हे व्हावं, माझ्या मनात वाटतं ते व्हावं, आणि हरिपाठा व्यतिरिक्त जो कोणी असा लांडा कारभार करतो ते म्हणून सांगितलंय हरिपाठ कीर्तिमुखी जरी गाय.
पवित्र होय देह
हा, हरिपाठ मनोमार्गे गेला तो
मनोमार्गी
तेथेच मुकला.
आणि हरिपाठी स्थिरावाला जो हरिपाठानुसार जगतो तो स्थिर राहतो.
तोची धन्य.
ज्ञानदेवा गोडी.
ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी.
रामकृष्ण आवडी सर्व काळ.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
विठ्ठल विठ्ठल.